आपलं काम करू द्या रिपोर्ट तयार करू द्या त्यामुळे तुमच्या सगळ्या व्हिजिट दोन दिवसानंतर ठेवा म्हणजे प्रशासन त्या कामात असल्यामुळे मग मी प्रशासनाला विनंती केली की मी रविवारी का सोमवारी येऊतो प्रशासन म्हणलं की नाही रविवारी तुम्ही येऊ शकता तरीशी लोडही कमी असतो त्याच्यामुळे आज माझी व्हिजिट आहे एकतर आठवड्याला मी त्या भागात असतेच असते मी स्वतः तो रस्ता किती वेळा वापरते त्यामुळे आजचा पुण्याला आढावा बैठक आहे आणि तोपर्यंत हा पत्रकारांचा कार्यक्रम आधी घेतलेला होता तीन महिने आधी ठरलेला होता त्याच्यामुळे त्यालाही शुभेच्छा देणं महत्त्वाचं होतं पण साधारणपणे आपली तुमच्याच सगळ्या चॅनलवर काल मी पाहिलं की आदरणीय पवार साहेबांचं एक स्टेटमेंट जे दाखवलं तुम्ही सगळ्यांनी कालच की ह्या इलेक्शनमध्ये हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं आहे पदाधिकाऱ्यांचं आहे त्यामुळे त्यांनी त्या त्या भागामध्ये प्रत्येकाने त्यांना जे योग्य वाटेल त्यांचे स्थानिक प्रश्नांसाठी ज्या युती म्हणा आघाडी म्हणा ज्या केलेल्या आहेत त्याच्याबद्दल पक्षांनी सगळ्यांनाच सूट दिलेली आहे त्याच्यामुळे त्या पद्धतीने सगळीकडे चाललं आहे त्याच्यामुळे आमच्या काय किती सीट लढतोय काय ही सगळी माहिती मला विचाराल तर मंगळवारी सकाळी सगळ्या राज्यातला डेटा घेऊनच स्पष्ट होईल मी तुम नाही मी तुम्हाला खरं सांगू मी गडकरी साहेबांचे जाहीर आभार तेव्हाही मानले होते आजही मानते की नॅशनल हायवेचा जेव्हा हा इश्यू झाला आम्ही सगळ्यांनी त्याच्यातून राजकारण बाजूला ठेवून आम्ही सगळ्यांनी मग स्थानिक आमदार असतील स्थानिक नगरसेवक असतील आम्ही सगळ्यांनी मिळून गडकरी साहेबांना विनंती केली आणि नॅशनल हायवेच्या डिपार्टमेंटमध्ये एक एन जी ओ आहे त्या एन जी ओ येऊन एवढंच काम करतात की ब्लॅक स्पॉट्स कुठे आहेत तर ते ब्लॅक स्पॉट्स त्यांनी आयडेंटिफाय केले आम्ही तिथे कॅमेरे लावले तिथे रुबरच म्हणजे स्पीड कमी होण्यासाठी तो हायवे असल्यामुळे तिथे आम्हाला मोठे स्पीड ब्रेकर्स करणं शक्य नव्हतं पण दुसऱ्या काही तंत्रज्ञान वापरून तिथे स्लोप कसा कमी करता येईल किंवा तिथे स्पीड कशी कमी होईल ह्याच्यासाठी खूप प्रयत्न झाले आणि मध्ये जेवढे ॲक्सिडेंट्स होते त्या मानाने गेल्या एक सहा महिन्यात आठ महिन्यात आम्ही कुठेतरी एक मोकळा श्वास घेत होतो हो की चला बाबा नवले ब्रिजला सहा आठ महिन्यात ॲक्सिडेंट झालेला नाही आणि हा डेटा तुम्ही व्हेरीफाय करू शकता हा भारत सरकारचा सा डेटा आहे त्यामुळे आम्ही जरा रिलॅक्स झालं होतं की चला बाबा आपण एवढे नॅशनल हायवेने इंटरव्हेन्शन्स केलेत आपला प्रश्न सुटला आहे पण दुर्दैवाने जी तीन दिवसात दोन दिवसापूर्वी जी घटना झाली धक्कादायक आहे आणि त्याच्यातून रोड सेफ्टी ॲज अ होल म्हणजे सगळ्याच रोड सेफ्टीबद्दल म्हणजे छोटीशी गोष्ट आहे आपण सगळे आहोत आपण सगळेजणं किती वेळा बेल्ट लावून गाडीत बसतो आपल्या किती गाड्यांना व्यवस्थित बेल्ट आहे गाड्यांची आपण किती वेळा पूर्णपणे चेकिंग करतो हे पण मुद्दे आहे त्याच्यामुळे एक लाार्जर ऑडिट म्हणजे मी एक तारखेला पार्लमेंटमध्ये गेल्यावर गडकरी साहेबांना विनंती करणार आहे की देशात सगळीकडेच ॲक्सिडेंट्स होत आहेत वाढत आहेत त्याची अनेक कारणं असतील तर का नाही पार्लमेंटमध्ये आम्ही एक मोठं डिबेट घ्यावं फक्त रोड सेफ्टीवर किंवा बेसिक ट्रॅव्हल इन्फ्रास्ट्रक्चर सेफ्टीवर आणि त्यातून नवीन स्ट्रॉंग डॉब्स म्हणजे तुम्ही परदेशात गेला की प्रत्येकजण बेल्ट कसा लावतो छोट्या छोट्या गोष्टी आतात हेल्मेट असेल अनेक विषय आहेत जे आपण ज्याच्यातून आपण अपन आपल्या लोकांना वाचू शकतो तर ह्याच्यासाठी एक व्यापक राष्ट सगळं राजकारण बाजूला ठेवून एक स्ट्रॉंग पॉलिसी करून देशात त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं आता आमची पण एक कमिटी आहे रोड सेफ्टीची कमिटीची मीटिंग कलेक्टर आणि खासदारांनी घ्यायची असते किती वेळा आमची मीटिंग होते आम्ही वारंवार त्याची मागणी करतो हा करूया करूया होत नाही त्या इफेक्टिव्हली कारण कधी प्रायोरिटी नसते कुठल्याही गव्हर्मेंटची माझी देवेंद्रजींनाही विनंती आहे की का नाही आपण रोड सेफ्टीचा एक मोठा उपक्रम घ्यावा सगळे जे रोल मॉडेल्स आहेत मग फिल्म स्टार्स असतील आर्टिस्ट असतील म्हणजे जे कोणी समाजात क्रिकेटर्स असतील कबड्डी प्लेयर्स असतील रेस्लर्स असतील कुस्तीवीर असतील का नाही या सगळ्यांकडून एक आपण एक मोठा राज्यात <laughs> कार्यक्रम करूया

म्हणजे एक तर ते वयानी पदानी सगळ्यांनीच माझ्यापेक्षा मोठी आहेत आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे पण एवढं असतानाही त्यांचं नाव घेऊन टीका करावा लागतं याचा अर्थ नाणं मार्केटमध्ये चालतंय जर एवढाच नसता तर बोलले पण कसा लाईक ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी नाही मला काय आश्चर्य वाटत नाही आणि ह्याच्याबद्दल मी मागच्याही आठवड्यात माननीय देवेंद्रजींना एक पत्र लिहिलं होतं की तुळजापूर जे आपल्या सगळ्यांचं श्रद्धेचं स्थान आहे फक्त महाराष्ट्रात नाही देशात श्रद्धेचं स्थान आहे त्या तुळजापुरात ड्रग्जची तस्करी होते ही हे तुम्हाला कॉम्प्लिमेंट केलं पाहिजे मीडियाने ती स्टोरी ब्रेक केली त्याच्यानंतर ज्या माणसाला त्याच्यात अटक झाली त्याला तुम्ही सत्तेतल्या पक्षात घेता काय मेसेज तुम्ही देता त्यामुळे मेसेजिंगमध्ये पण कन्सिस्टन्सी सातत्य असलं पाहिजे ना आणि मी अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की काही गोष्टींमध्ये आपले मतभेद आपण बाजूला ठेवले पाहिजे ड्रग्ज असतील चुकीच्या घटना ज्या तुम्ही म्हणता अशा होत असतील तर याच्यासाठी ड्रग्ज विरोधात जर मोठं काही भारत महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार करत असेल तर आम्ही ताकदीने सरकारबरोबर उघड पण ड्रग्ज माफिया ड्रग्ज ह्या सगळ्याबद्दल झिरो टॉलरन्स हा देशात

आणि शिवसेना एकत्र होते तेव्हाही ते, ते वेगळे लढले होते त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन किंवा अग्रज वेगळेपणा नाही अनेक वेळा अशा गोष्टी होत असतात काही या इलेक्शन्सची पदाधिकाऱ्यांची असतात त्यावेळीच आघाड्या बदलतात त्याच्यामुळे त्याच्यात मला काही नवीन किंवा महाराष्ट्रात पहिल्यांदा काही आहे असं काही नाही आहे संजय राऊत अजित आणि हे बघा का ही लोकशाही आहे त्यामुळे लोकशाही प्रत्येकाला काय काय बोलायचं तो त्यांचा अधिकार आहे आणि मला असं वाटतं हे सगळे जे प्रश्न किंवा असे आहेत हे ते हे तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचारले पाहिजेत कारण का माननीय मुख्यमंत्री हा राज्याचे मुख्यमंत्री आहेत सगळ्या उच्च पदावर आहेत त्याच्यामुळे ही पारदर्शकता जी काय ते सिस्टम्समध्ये लावतायत किंवा काय आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची उत्तरं मी नाही देऊ शकत ते माननीय मुख्यमंत्र्यांनाच त्याचं वास्तव माहिती असलं तर त्यांनाच विचारायला लागलंसुद्धा याच प्रकरणामध्ये बोलताना असं म्हटलेलं आहे कारण अजित पवार पुन्हा एकदा दिल्लीला गेले होते असं कळत आहे तर त्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं उत्तर दिलं आहे की जर दिल्लीला गेल्यामुळे अमित शहाना जर भेटल्यामुळे या सगळ्या चौकशा थांबणारच नाही सत्तर कोटीचा जसा व्यवहार झालेला होता तो जो भ्रष्टाचार दोन जसा दाबला गेला होता तसं जर पार्थ पवारांनी भ्रष्टाचार भेट घेतल्यामुळे जर दाबला जात असेल तर वेळ आलेली आहे की अमित शहा यांनासुद्धा कोर्टात खेचलं गेलं पाहिजे सुद्धा कोर्टात खेचलं गेलं पाहिजे का एक तर अंजलिताई ह्या एक ॲक्टिव्हिस्ट आहेत त्यांनी अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये खूप कष्ट करून आणि त्या अभ्यासपूर्वक आरोप वगैरे करत असतात आणि त्या कोर्टात वगैरे जातात तो त्यांना अधिकार संविधानाने दिलेला आहे हा पहिला भाग दुसरा ईडीचा भाग सांगते ईडीबद्दल ती एक स्वायत्त संस्था अनेक वर्ष राहिलेली आहे पण मी अनेक वेळा ह्याच्यावर बोललेले की एक अदृश्य शक्ती त्याच्यामागे आहे आने आणि अनेक वेळा कोर्टातून हा आरोप मी करत नाही आहे प्लीज आय रिपीट माय की ईडीवर कोर्टाने ताशेरे ओढलेत मी नाही म्हणत आहे हे वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे की ईडीवर वर कोर्टाने ताशेरे ओढलेत की काही लोकांवर तुम्ही आरोप केले पण त्याच्यात काहीही तथ्य नाही किंवा ईडीनेही सांगितलं आहे की हो आम्ही ह्यांची इन्क्वायरी लावली आणि त्याच्यात काहीच तथ्य सापडलं नाही आणि त्याच्यावर कोर्टाने ताशेरे ओढलेले त्याच्यामुळे मला असं वाटतं संस्था चांगली आहे पण त्याच्या मागची जी अदृश्यशक्ती आहे कदाचित त्या अदृश्य शक्तीमुळे ह्या गोष्टी होत असतील अशी शक्यता नाकारता येत नाही आणि हेच वर्तमानपत्र आणि चॅनल्सवरच्या आलेल्या माहितींवरनं मी तुम्हाला सांगते काही म्हणतात पैसे द्यावे लागतात त्यांचं राजकारण काय मला माहिती नाही मी एक नाही चार वेळा निवडून आले मी काय मी इलेक्शन व्यवहार समजत नाही मी ती सेवा करण्यासाठी आले आहे आणि मी पूर्णपणे ह्या ह्या सगळ्या प्रक्रियेच्या विरोधात आहे आणि हे तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे दुर्दैव आहे की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान केलं आणि पारदर्शक इलेक्शनच्यासाठी आपल्या कितीतरी लोकांनी एवढं मोठं योगदान आणि स्वातंत्र्य मिळवलं त्याची खिल्ली ओढवण्यासाठी हे जे ही जे विचारधारा आहे ही अतिशय दुर्दैवी आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक आहे आणि मला आश्चर्य वाटतं आहे असं स्टेटमेंट वाद जो आहे आहे तो पोहोचलेला आपला पक्ष पक्ष तरी पण दुसरा असं आपल्या पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरण्यात आलाय ज्यावेळी आशिष शेलार देखील त्या ठिकाणी आले होते त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरताना त्यावेळेस ते म्हणाले की चावी तीन तेरा आता रहना है। ते आम्ही आम्ही नाही लोकशाही आहे प्रत्येकाची बोलायची स्टाईल असते मनावर घ्यायचं नसतं इथे काही करायला आलेलो तुमच्या आणि राज्याची सेवा करण्यासाठी आलेलो काफी नाही बहुत अच्छे संबंध देखिए मैंने सुना नहीं देखा है मेरे लालू जी और राबड़ी देवी जी और उनके सारे फैमिली के हमारे पारिवारिक संबंध है मीसा जी तो मेरे साथ सांसद भी बहुत साल रही है हमारे पारिवारिक संबंध 30-40 साल से है और मेरे ख्याल से किसी के परिवार में जो चीज़ होती है सच या झूठ उन्हीं को पता होता है लेकिन राजनीति में ऐसी चीज़ें कैमरा पे कह नहीं इतनी योग्य अयोग्य ये भारत के और भारतीय और हमारे हम सब पे जो संस्कार हुए उसमें मेरे ख्याल से ये भारतीय संस्कृति में नहीं पड़े देखिए वहाँ क्या हो रहा है पता नहीं अभी एक तो चीज़ हम सबको आ, सोचनी पड़ेगी हमें भी आत्मचिंतन करना पड़ेगा कि इतनी बड़ी हार कैसे हुई एक दूसरी कि नीतीश जी ये पूरा जो बिहार का क्रेडिट है वो सारा नीतीश कुमार जी का यश है तो मैंने कल भी कहा था रिजल्ट आने के बाद कि जो जीता वही सिकंदर और हम सब ने आत्म परीक्षण करना चाहिए कि क्या हुआ बिहार

ये हमेशा माँ के समान रही है सिर्फ वोटर नहीं रही है और उनको समान अधिकार मिलना चाहिए इसी के लिए जो जो संघर्ष हुआ है वो महाराष्ट्र से ही उसी की हमेशा शुरुआत शुरुआत हुई है भले वो सावित्री बाई फुले जी का काम हो इतना बड़ा योगदान उन्होंने दिया और बहुत सारी जो महिलाएं जिन्होंने सामाजिक परिवर्तन किया उसकी शुरुआत हमेशा महाराष्ट्र में ही हुई है तो हमारे लिए महिला सिर्फ वोटर नहीं है वो हमारे माँ समान है एक मराठीत प्रश्न आहे राज्यामध्ये वृत्तांची संख्या वाढत आहे मात्र जी संख्या आहे ती वनविभागाला माहितीच नाही मला असं वाटतं त्याचा सगळा फॉलोअप डॉक्टर अमोल कोल्हे जी, जी करतायत सगळ्यात जास्त अफेक्टेड त्यांचा मतदारसंघ आहे त्याच्यामुळे हा सगळा प्रश्न स्वतः ते फॉलोअप करत आहेत पुण्याच्या कलेक्टरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही सगळे आहोत आणि अतिशय गंभीर प्रश्न आहेत थँक्यू